मराठा आरक्षण आंदोलनाला रसद पुरवण्याची यादी जाहीर करावी, असं खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. मुंबई येथे सुरू असलेल्या मराठा समाजाला आरक्षणाच्या आंदोलनाला रसद पुरवणाऱ्यांची यादी तातडीने जाहीर करा. गृह खात्याला याची माहिती आहे तर सर्वांनाच कळू द्या, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. काल सुप्रिया सुळे या पुणे जिल्ह्यातील पुणे शहरामध्ये असणाऱ्या गणपती दर्शनासाठी आलेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी मुंबई येथे सुरू असलेल्या मराठा समाजाला आरक्षणाच्या आंदोलनाला रसद पुरवणाऱ्यांची यादी तातडीने जाहीर करा, गृह खात्याला याची माहिती आहे तर सर्वांनाच कळू द्या, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केली. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घ्यायचा असेल तर सर्वपक्षीय बैठक बोलावून चर्चा करा, तसेच मंत्रिमंडळाची बैठक घेऊन विशेष अधिवेशन बोलावून 24 तासात मान्यता द्या, असेही सुप्रियाताई सुळे म्हणाल्या. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांनी सोमवारी पुणे शहरातील कसबा, टिळकवाडा या मानाच्या गणेश मंडळासह विविध गणेश मंडळांना भेटी देऊन गणरायांचे दर्शन घेतले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढायचा असेल तर सर्व पक्षांची चर्चा, मंत्रिमंडळाची बैठक आणि विशेष अधिवेशन बोलावून निर्णय होऊ शकतो. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी राजकीय पक्षांचे नेते रसद पुरवीत असल्याचा आरोप मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केला. त्यावर खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला रसद पुरवणाऱ्यांची यादी तातडीने जाहीर करावी. गृह खात्याला माहिती आहे तर आम्हालाही कळू द्या. हे आंदोलन हाताळण्यासाठी सरकार अपयशी ठरले आहे. मराठा आरक्षणाबाबत सुरू असलेल्या आंदोलन स्थळी स्वच्छतेसाठी राज्य सरकारने विशेष लक्ष दिले गेले पाहिजे. आवश्यक ती स्वच्छतागृहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. केंद्रात आणि राज्यात सलग 11 वर्ष भाजपचे सरकार आहे. 2018 मध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभागृहात आरक्षणाबाबत भाषण केले होते. त्यामध्ये आरक्षण कसे देता येईल याची सविस्तर माहिती दिली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी 2018 मध्ये आरक्षणाबाबत जे मांडले होते त्याची अंमलबजावणी करावी. राज्यात सत्ता असतानाही छगन भुजबळ यांना न्यायासाठी रस्त्यावरती उतरावे लागले होते. हे सरकारचे अपयश आहे, असे खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या.
भाजपकडे बहुमत असतानाही केंद्रबिंदू शरद पवारच का? भारतीय जनता पक्षाकडे केंद्रात आणि राज्यात एक हाती सत्ता आहे. 300 खासदार आहेत. 250 आमदार असलेल्या महायुतीकडे निर्णय घेण्याची क्षमता आहे. त्यांनी ठरवले तर ते काही करू शकतात. मग आंदोलनाचा केंद्रबिंदू शरद पवारच का, अशी विचारणा खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्ष संपला, यांचे केवळ मुठभर खासदार आमदार आहेत असे म्हटले गेले. मग आता आरक्षणाबाबत निर्णय घेण्याची वेळ आल्यानंतर आमच्यावर खापर कशाला फोडता, असंही सुप्रियाताई सुळे म्हणाल्या. कोणताही मार्ग काढण्यासाठी यांना शरद पवारच कशाला लागतात, अशी विचारणा देखील खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केली आहे.